गांजाचा साठा करून त्याची विक्री प्रकरणी दोघांना अटक करून 2 किलो 340 ग्रॅम वजनाचा गांजा जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषणची कारवाई. कोल्हापूर करवीर तालुक्यातील गडमुडशिंगी येथे बेकायदेशीरपणे गांजाचा साठा करून त्याची विक्री होत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाला मिळाली असता या पथकातील पोलिसांनी रविवार दिनांक 18/8/2024 रोजी या परिसरात छापा टाकला असता गांजाची विक्री होत असल्याचे दिसून येताच संशयित दोघांना सापळा रचून ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी आपली नावे सुलेमान करीब शेख वय वर्ष 25 राहणार बेघरवाडी विशाळगड आणि चेतन विजय पवार वय वर्ष 24 राहणार गडमुडशिंगी तालुका करवीर असल्याचे सांगून त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडील 2 किलो 340 ग्रॅम वजनाचा 46,800 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. सदरचा गांजा जप्त करून त्यांनी सदर गांजा रमेश उर्फ शिंदे उर्फ परीट वय वर्ष 50 राहणार विक्रमनगर कोल्हापूर यांच्याकडून घेतल्याचे सांगितले असता या तिघांच्या विरोधात गांधीनगर पोलीस ठाण्यात NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्यासह त्यांच्या पथकाने केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळेसह रुपाली चव्हाण, कोल्हापूर.